रस्त्यावर भटकणाऱ्या इंजिनियर धनराजला मिळाली पुन्हा आयुष्याची दिशा. मानसिक आजाराने दुभंगलेल्या माणसाला हितेशदादा बनसोड यांनी दिले घर, ओळख आणि कुटुंबही. तीन वर्षापूर्वी बेपत्ता झालेल्या व्यक्तीला भेट घडवली तेव्हा फक्त डोळेच नव्हे पाणावले, तर संपलेल्या आशांचाही पुन्हा जन्म झाला. असा अविस्मरणीय अनुभव नुकताच घडला आहे. राजस्थानमधील कोटा जिल्ह्यातील दरा स्टेशन येथून तीन वर्षापूर्वी बेपत्ता झालेले इंजिनियर धनराज सिंग, वय सत्तावन्न वर्ष, हे एका मनोरुग्ण अवस्थेत महाराष्ट्रातील कोहिवग गावाजवळ सापडले. सामाजिक कार्यकर्ते हितेशदादा बनसोड यांनी चार ऑगस्ट रोजी रात्री ही माहिती मिळताच त्यांनी आपल्या हितज्योती आधार फाउंडेशनच्या टीमसह तात्काळ त्या इसमाजवळ धाव घेतली. तेव्हा तो इसम पूर्णपणे अस्वस्थ, अस्वच्छ अवस्थेत होता. मात्र हितेशदादा बनसोड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आपल्या घरी नेले, अंघोळ घालून दाढी केस कापून दिले, औषधोपचार केले आणि संवाद साधण्यास प्रवृत्त केले. धनराज सिंग यांच्याकडून गाव नाव समजताच त्यांनी व्हिडिओ बनवून राजस्थानमधील व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवण्यात आला. काही तासातच हा व्हिडिओ धनराज सिंग यांचा पुतण्या देवेंद्र सिंग यांच्यापर्यंत पोहोचला. तेव्हा त्यांना समजले की नऊ एप्रिल दोन हजार बावीस पासून बेपत्ता असलेले धनराज सिंग हे आहेत. कुटुंबियांनी लगेच हितेशदादा बनसोड यांच्याशी संपर्क साधला. या साऱ्या प्रक्रियेत माजी नगरसेवक राजूभाऊ घुगल यांनी कोटा येथे धनराज सिंग यांना परत नेण्यासाठी लागणाऱ्या बारा हजार रुपयांचा डिझेल खर्चाची मदत केली. विशेष म्हणजे स्वतः हितेशदादा बनसोड यांनी राजस्थानला जाऊन धनराज सिंग यांना त्यांच्या घरी पोहोचवले. घरी पोहोचल्यावर नातेवाईकांनी अश्रूंना वाट मोकळी करत आम्हाला वाटलंच नव्हतं की ते परत येतील असं म्हणत हितेशदादा बनसोड यांचे कृतज्ञतेने आभार मानले. धनराज सिंग हे त्यांच्या गावात उच्च शिक्षित प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून ओळखले जात होते. मात्र मानसिक आजारामुळे ते घर सोडून निघून गेले आणि त्यांची ओळखच हरवली. परंतु हितज्योती आधार फाउंडेशन आणि हितेशदादा बनसोड यांच्यासारख्या संवेदनशील कार्यकर्त्यांमुळे अशा लोकांना पुन्हा आयुष्य मिळतंय, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळतोय. आज जेव्हा आपण मानसिक रुग्णांकडे हेटाने पाहतो तेव्हा हितेशदादा बनसोड यांसारखे कार्यकर्ते माणुसकीचं जिवंत उदाहरण ठरतात. त्यांच्या या कार्यामुळे हजारो हताश गोंधळलेल्या मनांना त्यांच्या हरवलेल्या जगाला पुन्हा उजाळा मिळतोय. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.
नमस्ते, मेरा नाम हितेश बंसोड़, मैं सावनेर जिला नागपुर नागपुर से हूँ। मैं मेरा नंबर शेयर करता हूँ seven triple eight one six one six double three. Video में जो आदमी देख रहे हैं उसका खुद का नाम धनराज सिंह, गांव पदमपुरा, कोटा, राजस्थान ऐसा बताया। ये वीडियो पाँच अगस्त दो हज़ार पच्चीस को लिया गया है। आपके पास जितना भी व्हाट्सएप ग्रुप है, कृपया है ये वीडियो उनके परिवार तक के, वहाँ जिले तक के, उसके गांव तक के जरूर पहुँचाए। बहुत बहुत धन्यवाद आप सभी लोगों का, जो आपके वजह से यह आदमी उसके घर तक जरूर पहुंचेगा। इंसानियत ही अपना धर्म है और हमने हमारा काम किया, अब आगे आपकी मर्जी। ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। जय हिंद।